नोंद झालेली म्हैस. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात त्याच्यामध्ये हा सोहळा.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथे आहे आणि आपण बघू शकता की जी अ, जगातील सर्वात बुटकी म्हैस आहे म्हणजे राधा. राधाच्या आज भव्य मिरवणूक ठेवलेली आहे मलवडी येथे आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री थोड्या वेळात जयकुमार गोरे अ, या मिरवणुकीसाठी आणि राधाला भेटण्यासाठी येणार आहेत. अ, आपण बघू शकता की मलवडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. अ, त्यांना विचारूया राधाबद्दल. अ, काय सांगचाल तुमच्या गावातील अ, जी राधा आहे, राधाची आज मिरवणूक ठेवली?
अं, आनंद होतोय भयंकर वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झाल्याबद्दल.
हा. हा. अ, काय सांगचाल बोराटे साहेबांच्या राधासाठी आज सगळ्या पेपरला, सगळ्या सोशल मीडियावर आज?
चाललं. राधानं सगळं नाव कमवलं जागतिकदृष्ट्या.
हा. बर.
इंडिया बुक मध्ये नोंद झाली. राधानं मान उंचवली बोराटे कंपनीची आणि मलवडीकरांची.
अ, राधाचे मालक आहेत, अ, त्यांना काय वाटतंय ते विचारूया. अ, आज तुम्ही अ, राधाची आज मलवडीत मिरवणूक ठेवली, थोड्या वेळात जयाभाऊ देखील येणार आहे. काय वाटतंय आपल्याला, आनंद कसा आहे?
हा, खूप आनंद झाला या राधा मिरवणूक काढल्यामुळं. सगळी माणसे भरपूर जमा झालेली आहेत.
आज अ, तुमच्या आपली जी राधा आहे, राधाला तुम्ही सजावट केली, काय काय नियोजन केले?
हा.
व्हिडिओ मध्ये दाखवा.
काय हा- हार वगैरे बनवलं, त्याला गुच्छ बनवलं, मूर्ती नवीन आणली, सगळं साहित्य नवीन आणलं.
बर. हा.
हा, साहित्य नवीन आणलं.
साहित्य नवीन. आज अ, राधाला बघण्यासाठी मलवडी, पनवते, नवलेवाडी, संतवाडी किंवा शिंदे ह्या भागातले सगळे तुमचे मित्रमंडळी आले, काय सांग?
हा, जमा जमा झाली सगळी मित्रमंडळी.
बर.
हम्म.
हा, या. अ, याच गावातील ग्रामस्थ आहे.
मी नमस्कार.
हा.
अ, राधा ही जी म्है- म्हैस आहे ही आता पूर्ण जगातील दोन फूट आठ इंचाची जग जागतिक नोंद केलेली ही म्हैस मलवडी, तालुका खटाव, माण, जिल्हा सातारा या ठिकाणची आहे. या याचा थोडक्यात इतिहास तुम्हाला सांगतो. गेली तीन ते चार वर्षापूर्वी ह्या राधा म्हैसीचे मालक अनिकेत बोराटे यांचा मी स्मार्ट एक्सपो कंपनीत, म्हणजे मी आयोजक आहे कृषी प्रदर्शनाचा, या कृषी प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी यांनी आपल्याला पहिल्यांदा कॉल केला की ह्या याची वैशिष्ट्य त्यांनी सांगितली की उंचीला अतिशय लहान आहे. मग आम्ही त्यांना निमंत्रण दिलं. सेवागिरी अं, देवस्थान ट्रस्ट पुसेगाव आणि सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट सोलापूर ह्या ठिकाणी त्यांना पहिल्यांदा आपण निमंत्रित केलं राधा अं, म्हैसीसाठी. आणि त्या ति- तिथून म्हणजे त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा कोणताही चॅनेल नाही, न्यूजपेपर नाही की जिथं ह्याची बातमी पोचली नाही. आता या ठिकाणी बघू शकता, एबीपी माझा, सगळे चॅनल्स आहेत. जसं आता तुम्ही घेताय त्या पद्धतीने सर्व चॅनल्सनी नोंद घेतली आणि यांच्या लक्षात आलं तर इंडिया भारतात भारतात सुद्धा त्यांनी रेकॉर्डसाठी नोंद केली, तिथेही त्यांची नोंद झाली. आणि अनिकेत बोराटे आणि कुटुंबियांनी भवि अं, जागतिक रेकॉर्डसाठी त्यांनी प्रयत्न केले आणि याला काही दिवसापूर्वी अं, जागतिक मानांकन मिळालेलं आहे. विशेष बाब अशी आहे की सातारा जिल्ह्यातील वैयक्तिक किंवा ॲनिमल सेक्टरमधलं पहिलं अ, नोंद आहे जग गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये राधा या अ, म्हैशीची. आणि या पुन्हा एकदा अ, अनिकेत बोराटे आणि त्यांच्या कुटुंबियांचं मी मनपूर्वक अभिनंदन.
राधाचे वैशिष्ट्य काय आहे?
राधाचे वैशिष्ट्य म्हणजे साधारण ह्याची हाईट हेच त्याचं वैशिष्ट्य आहे, कारण जगामध्ये त्यांनी पुन्हा सर्च केलं पूर्ण भा- पहिल्यांदा त्यांनी भारतात बघितलं, भारतात कुठलीही या उंचीची म्हैस नाही आहे. नंतर भविष्यामध्ये त्यांनी म्हणजे पूर्ण जागतिक लेवलला ह्याचं सर्च केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की दोन फूट आठ इंच, म्हणजे हे आतापर्यंत तीन फूटच म्हणत होते, पण रेकॉर्ड ज्यावेळी चेक केलं गेलं त्यावेळी दोन फूट आठ इंचाची ही नोंद झाली आणि जगामध्ये कुठलीही या उंचीची म्हैस आतापर्यंत सापडलेली नाही. त्यामुळे ह्याचं गिनीज वर्ल्डमध्ये याची नोंद झालेली आहे. धन्यवाद.
आज अ, माण तालुक्यातील मलवडे येथे जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणजे राधा, राधाचे आज भव्य मिरवणूक ठेवली. अ, थोड्या वेळात अ, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ देखील येणार आहेत. अनिकेत दादा, काय सांगचाल, काय भावना आहेत? आज आपण ही मिरवणूक ठेवली राधा.
कसं झालंय, राधाने आप- आतल्या आपल्या देशाचं एक नाव जगभर केलं होतं, त्यास- त्यामुळं आपण तिचा एक छोटासा कार्यक्रम घेतलाय. जे मेडल आपल्याला भेटलेलं आहे गिनीज बुकचं आणि सर्टिफिकेट, त्याचा आपण सन्मान सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी आपले ग्रामविकास मंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि अं, ग्रामस्थांचा एक भरपूर आपल्याला एक अं, सगळ्यांचा रिस्पॉन्स भेटतोय चांगला आणि भरपूर एक पाच दहा मिनिटातच येऊन जाणार आहेत भाऊ.
अ, आज तुमचे मार्गदर्शक सर देखील आले, सरांविषयी काय सांगचाल? तुम्हाला सुरुवात जी आहे ती सरांमुळे झाली आणि आज जगातील सगळ्याच न्यूजपेपर इंग्लिश, हिंदी, कन्नड सगळ्याच भाषात पोहोचला.
कसं झालं, सुरुवातीला आम्हाला प्रदर्शनात कोणी चान्स देत नव्हता, पण साहेबांनी आम्हाला सोलापूर या ठिकाणी संधी दिली, त्यामुळे आपलं सोनं झालेलं आहे आतापर्यंत. काय ते आतापर्यंत साहेबांची कृपा राहिलेली आहे आपल्यापर्यंत. आतापर्यंत जेवढ्या काय बातम्या हे साहेबांच्या ह्याच्यामुळे भेटलेल्या आहेत आपल्यापर्यंत, एवढी प्रसिद्धी. आणि जे आपले जी सुरुवातीला टायटल दिलं होतं जगातील सर्वात बुटकी म्हैस, हे साहेबांनीच आपल्याला दिलं होतं. त्यामुळे मला पुढच्या ज्या कल्पना सुचत राहिला गिनीज बुकच्या किंवा इंडिया बुकच्या, त्या संकल्पनेतून आपण आज गिनीज बुकचा रेकॉर्ड केलेला आहे.
अ, राधाबद्दल काय सांगचाल? आतापर्यंत किती कृषी प्रदर्शन आणि आणि कोणत्या कोणत्या चॅनलला मुलाखत वगैरे साधारणतः येऊन गेल्या?
तर आतापर्यंत राधाची तेरा कृषी प्रदर्शन झाले महाराष्ट्रामध्ये, त्या- त्याप्रमाणे महाराष्ट्र बाहेर कर्नाटकमध्ये बी जाण्यास संधी भेटली आपल्याला. आणि आतापर्यंत कुठलाच टीव्ही चॅनल राहिला नाही, त्या न्यूज राहिला नाही असे आता सगळ्या न्यूज मध्ये आहे.
आता आगामी राधाचं नियोजन कसं असणार, कोणत्या प्रदर्शनात असणार किंवा पब्लिकला जर बघायचं असेल तर तुमच्यापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे किंवा न्यूजवाले आहेत त्यांनी कसं पोहोचलं?
महत्वाचं म्हणजे आत्ताच पुढच्या महिन्यात महा महापशुधन एक्सपो महाराष्ट्र शासनाचा आहे, त्यामध्ये रा महाराष्ट्राकडून आपल्या राधाचं सिलेक्शन झालेलं एक नंबरला. तिथे आपल्या परळी वैजनाथ या ठिकाणी आपल्याला एक सिलेक्शन झालेलं आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर कृषी प्रदर्शन म्हणजे महाराष्ट्र एक्सपो, ॲनिमल एक्सपो, त्यात महाराष्ट्राकडून आपले राधा सिलेक्शन झालं आहे. त्याचबरोबर जर जर कुणाला आपलं राधा पाहिजे असेल तर अं, मुक्काम पोस्ट मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी अवश्य भेट द्यावी.
आज काय भावना आहेत सगळे मित्रमंडळी,
तर झालंय आपल्या राधामुळे आपली एक ओळख निर्माण झाली एक सगळ्या समाजात, त्यामुळे आपली ओळख सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे.
अ, मलवडीतलेच ग्रामस्थ आहेत, त्यांच्या काय भावना आहेत जाणून घेऊया. अ, काय सांगचाल राधाबद्दल आणि या बोराटे कुटुंबाबद्दल?
तसे पाहता बोराटे कुटुंब हे शेतकरी वर्गातले, परंतु राधाने त्यांची मान अशी जगभरात इतक्या उंचावलेली आहे आणि राधाचं नाव लौकिक साता समुद्रापार गेलेलं आहे. कारण गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नाव झाले ते त्र्यंबकदाजी बोराटे आणि त्यांचे चिरंजीव अभिषेक यांच्यामुळं, तसेच आपल्या माण तालुक्यातून भरपूर प्रतिसाद आहे राधा पाहण्यासाठी. भरपूर प्रेक्षक वर्ग बी इथं हजर होत आहे आणि एकूण सर्वसाधारण तेरा चौदा कृ कृषी प्रदर्शनामध्ये सहभाग झालेला आहे राधाचा. आपल्या राज्यात किंवा राज्याच्या बाहेर सुद्धा क- राधाचा नावलौकिक वाढलेला आहे.
माझं नाव रोहिणी सूरज जगताप. अ, राधा ही आमच्या घरातली एक अ, आमची लक्ष्मीच आहे असं आम्ही सांगू, कारण की सगळ्या जगात तिचं नाव खूप मोठं झालेलं आहे आणि काहीतरी आमची पुण्याई असेल ती आमच्या घरात अ, राधा ही जन्माला आली. आणि
राधाबद्दल काय सांगचाल? दादा तुमचं सगळं सांभाळ करतो.
हो, माझा भाऊ माझा भाऊ आहे तो तो सगळं बघतो तिचं खायला वगैरे असो, तिला चारा असो, अ, तिचं सगळं काही असं ते सगळं करतो. आणि आतापर्यंत आम्ही प्रदर्शन पण भरपूर केलेले आहे आणि लोकांचाही आम्हाला रिस्पॉन्स असा भरपूर मिळाला आहे.
या आठवड्यात सगळ्या न्यूजपेपर, सगळं युट्यूब किंवा न्यूज चॅनलला सगळ्या बातम्या आल्या, कसं वाटलं? एक तुमच्या घरातील सदस्य वगैरे किंवा तिकडचे बाहेरचे लोक काय, सासरचे लोक काय म्हणले?
हा, म्हणजे सगळ्यांना म्हणजे इतकी लहान छोटी म्हैस आहे म्हटलं कसं सगळ्यांना असं वाटतं की नाही का एक आनंदच असं वेगळं काहीतरी, त्याच्यामुळे कसं सगळे खूप असे सगळे खुश आहेत की अशी अशी नाही का सगळ्या जगात. आणि मेन म्हणजे कसं जगात छोटी अशी राधा अशी सगळ्यात देश म्हणजे देशातील आपली सगळ्यात जग छोटी म्हैस म्हणून तिला हे मिळाले, त्याच्यामुळे कसे सगळीजणच खुश आहेत.
अ, खऱ्या अर्थाने राधाचा सांभाळ करणाऱ्या मावश्या आहेत. मावशींनी खरा राधाचा सांभाळ केला किंवा तिचं पोलन पाषण अ, म्हणजे जी अ, ही केलेले. काय सांगचाल मावशी राधाबद्दल?
राधा ही आमची खरी लक्ष्मीच आहे.
बर.
राधा झाल्यापासून आमच्या घरात सगळं व्यवस्थित कल्याण झालं.
कल्याण झालं. बर, आज अ, तुम्ही राधाला गजरा लावलाय, हार मिरवणूक ठेवली मलवडी, तुम्ही सगळे घरातले आलाय आज ओवाळण्यासाठी, काय सांगताल?
आमच्या त्यांची इच्छा होती की राधाने कुठेतरी त्र्यंबकदास बोराटे यांना वाटायचं आपलं नाव कमवावं आणि ते त्र्यंबक बोराटे यांनी सगळी प्रदर्शनं केली. हा, आणि निपाणी, परभणी, सोलापूर दहा तेरा प्रदर्शनं केली.
हा,
शिरूरच.
आता तुम्ही अ, तेरा प्रदर्शनाला ज्यावेळेस आपली राधा पाठवला, दोन तीन दिवस ते घरी नसते, त्यावेळेस करमलं का हा?
नाही नाही करत, नाही करत.
का- काय वाटतं ती माघारी?
ती लक्ष्मी, लक्ष्मी आहे आमची.
लक्ष्मी. अं, राधा आल्यानंतर तुमच्या आयुष्यात कसा बदल झाला आज तुम्ही बघितलं?
सगळं व्यवस्थित आनंदात सुरळीत चाललंय. माझा प- मुलगा अनिकेत त्र्यंबक बोराटे बीएससी अग्री झालाय.
हा. बरं, आता जर राधाला साधारणतः पंचवीस लाखाची मागणी होती, तुम्ही देणार का? काय गरज?
नाही, किती जरी पैसे दिले तर राधाला आम्ही देणारच नाही.
जर पन्नास लाख एक कोटीपर्यंत भविष्यात मागणी झाली, विकणार?
किती पण देऊ पण आम्ही राधाला नाही देणार, आमची लक्ष्मीच आहे. नाही विकणार.
बरं, आता तुम्ही एक मालकी किंवा या राधाची सांभाळ करता, काय चाराचं नियोजन काय असतं?
मकाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि अं, खपरी पेणीचं असे गोळा करून आमचे ते त्र्यंबक बोराटे तिला रोज चार ते चार चार गोळा सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
हो.
बरं, आज ज्यावेळेस मिरवणुकीला आणले, आता तुम्ही खंडोबाच्या दर्शनाला पण जाणार आहे, काय वाटतंय थोड्या वेळ जय माऊली केली येणार आहे,
हो. आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे. भाऊच्या आणि शांतिगिरी बाबाजीच्या हस्ते आमच्या राधाची मिरवणूक होती या.
तुम्हाला एक आनंद आहे.
हो, खूप खूप आनंद आहे.
अं, राधाचे दुसऱ्या सांभाळ करणाऱ्या मावशी आहेत. बोला की, हा बोला तर एक एक
नाही. नाही. आहे. रोज घरी बघा येते ती.
बर.
चारा पाणी सगळं करते, शेण घाण सगळं पाणी रानात नेती, डोंगराला गवत आणती, घास आणती. बाकी काय नाही, आनंद आहे.
एक अं, आज खऱ्या अर्थाने राजाचा सत्कार जे आहे त्या बोराट्या कुटुंबाचे सगळे नातेवाईक आलेले आहेत. आपल्यासोबत बोराटे कुटुंबाचे नातेवाईक आहेत. अं, काय सांगचाल सर, आज तुम्ही राधाच्या एका मिरवणुकीसाठी आलाय, ते तुमच्या घरातीलच राधा.
खरं तर अ, राधाची आत्ताच सर्वात बुटकी म्हैस म्हणून गिनीज बुक ऑफ नोंद झालेली आहे आणि त्यामुळं खरोखर राधा ही जगप्रसिद्ध झाली आहे आणि आम्हाला खूप आनंद होतोय की राधाने आमच्या अ, स- गावाचं, घराचं नाव खूप रोशन केलेलं आहे आणि खरोखरच ही राधा ही आमची लक्ष्मी आहे आणि राधाचे अ, जो सांभाळ करतात ते अगदी मुलाप्रमाणे सांभाळ करतात आणि खरोखर या राधाचं एक वैशिष्ट्य आहे ती बघा, अ, म, प्रत्येक प्रदर्शनात जातात तर तिथं खूप काही लोक तिथं बघतात, भेट घेतात, तिच्याविषयी सगळी विचारणा करतात आणि खरोखर रा- राधाचे भाग्य आहे की तिचं आज सगळं जगभर कौतुक होते.
तुमचे अं, हे कुटुंब कोण लागतात किंवा काय?
हे आमचे अ, म- जे राधाच्या मालक आहेत ते त्र्यंबक बोराडे, ते आमचे मावसभाऊ आहेत, म्हणजे ते आमच्या घरातलीच म्हैस आहे. आणि मी ज्यावेळेला प्रथम बघायला गेलो त्यांना त्यावेळेला सांगितलं होतं की हे नक्की तुमचं नाव रोशन करणार आहे. त्यावेळेला खूप छोटी होती रा- अगदी एका वर्षाची होती, त्यावेळेला सांगितलं होतं की याच्यात काहीतरी वे- वेगळेपण आहे आणि नक्की तुमचं नाव रोशन करेल आणि तो माझा शब्द आज खरा झालेला आहे.
किती वर्षापूर्वी? गेल्या आठवड्यात किंवा एक महिन्यात सगळ्या न्यूज किंवा न्यूज चॅनल सगळे.
एकदा बातम्या आल्या, कसं वाटलं तुम्हाला?
खूप अ, आम्हाला राधाचा आणि त्याचा सांभाळ करण्यास सगळ्यांचा अभिमान वाटतो आणि असंच प्राण्यावरती, अ, राधाच नव्हे तर सगळ्या प्राण्यांवरती लोकांनी प्रेम केलं पाहिजे आणि त्याचा सांभाळ चांगल्या पद्धतीने केला पाहिजे.
या राधा म्हैसीनं आमच्या गावचंच नव्हे तर पूर्ण तालुक्याचं, अगदी जिल्ह्याचं नाव रोशन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कदाचित अ, माहिती नसेल, आपण जर सध्या सातारा जिल्ह्यातील गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या गोष्टी असं जर आपण जेमिनी यायला सर्च केलं तर फक्त दोनच गोष्टी आपल्याला दिसतील. एक पहिली आहे ही जगातील सर्वात बुक बुटकी राधा म्हैस आणि दुसरं सातारा हिल मॅरेथॉन. या दोनच गोष्टी सातारा जिल्ह्यातल्या अशा आहेत की ज्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या आहेत. तर या खरं तर ह्या सगळ्या अ, चा विचारावरनं एक सांगता येईल की या म्हैसीनं अ, अगदी अभिना अभिमानास्पद कामगिरी केलेली आहे. त्याच्याहीपेक्षा कौतुक असं आहे की या कुटुंबानं ह्या म्हैसीमधलं जे वैशिष्ट्य आहे ते ओळखलं आणि हे वैशिष्ट्य ओळखून तिला जागतिक पातळीवरती पोहोचवलं. ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी धैर्य लागतं, त्यासाठी एक अ, आपण साधना म्हणून ती करावी लागते. ती साधना त्या पद्धतीची साधना ह्या कुटुंबानं केली आणि या म्हैसीला जागतिक पातळीवरती पोहोचवलं. पशुधनामध्ये जर विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या म्हैसीची पहिल्यांदा नोंद झालेली आहे. म्हणजे जनावरांमध्ये पहिलं Guinness book of world record ह्या म्हैसीनं केलेलं आहे. त्यामुळं आमच्या मलवडीकरांसाठी, या मानवासियांसाठी खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे.
खंडोबाचा आशीर्वाद असेल किंवा आशीर्वाद अं, या कुटुंबाला मिळाला.
खरं तर ही जी आमची खरं तर ही जी आमची मलवडी नगरी आहे, या मलवडी नगरीचं वैशिष्ट्य आहे ऐतिहासिक भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात नोंद असलेली भूमी आहे. इथं अगदी बाराशे पेक्षा जास्त वर्षाची परंपरा असलेलं खंडोबा देवाचं मंदिर आहे. त्याचबरोबर इथं आमच्या सर्वांचे सद्गुरू महंत श्री शांतिगिरीजी महाराज यांचंही वास्तव्य आहे आणि या सगळ्यांच्या आशीर्वादातूनच खरं तर हे सगळं घडलेलं आहे. या कुटुंबावरती खंडोबा देवाची, त्याचबरोबर महंत शांतिगिरी महाराजांची कृपा आहे आणि तो आशीर्वाद कायम राहावा आणि असंच गा- या गावामध्ये नवनवीन गोष्टी घडत राहाव्यात यासाठीही मी या निमित्तानं शुभेच्छा देतो.